तुम्हाला आथोंड्याबद्दल काही माहिती आहे का किंवा हा शब्द ओळखीचा वाटतो का? तर आथोंडा म्हणजे दिवाळीला 8 दिवस आधी साजरा केला जाणारा एक पारंपरिक सण. सण म्हणजे दिवाळीला 8 दिवस बाकी असताना गावाकडे शेणाने सारवून त्यावरती चुलीच्या राखेने किंवा रांगोळीने असं छान अशी रांगोळी काढली जायची सगळीकडे आणि त्यावरती काही चिन्हाच्या आकारात सुद्धा रांगोळ्या काढल्या जायच्या, म्हणजे सूर्य, चंद्र, त्याचबरोबर कळंगा. कळंगा म्हणजे ज्यामध्ये धान्य साठवलं जातं त्याला कळंगा म्हणतात. आणि त्यानंतर असं ताटलीने आमच्याकडे वाजवलं जातं की झालं आहे बघा, हा काढलेला आहे तो कळंगा आहे, त्याला शिडी असते आणि त्याच्यावरून चढून धान्य त्यामध्ये स्टोअर करायचं असतं. त्याप्रमाणे तुम्ही फुलं फळं काही इथे काढू शकता. अशा प्रकारे हा आथोंडा साजरा केला जातो. आता आपल्या शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी शेणाने सारवून किंवा अशा रांगोळी काढणं शक्य नाही, तर तिकडे आम्ही आमच्याकडे आता मोठं अंगण असल्यामुळे, आम्ही प्रॉपर वसईचे असल्यामुळे आम्ही इथे असं अंगणामध्ये हे रांगोळ्या अशा काढल्या जातात. दिवे वगैरे सुद्धा तुम्ही काढायचे, शुभ दीपावली असं लिहून छान असं वेगवेगळ्या आकारामध्ये रांगोळ्या काढायच्या असतात. इथे तुम्ही आता चूल देखील कुठे पेटवली जात नाही, त्यामुळे आम्ही रांगोळीनेच हा आथोंडा साजरा करतो. नाहीतर ज्यांच्याकडे चूल पेटवली जाते त्यांच्याकडे राखेने सुद्धा अशा प्रकारे हे सगळी जी चिन्ह आहेत ती काढली जातात. प्रकारे शुभ दीपावली सुस्वागतम असे सुद्धा लिहिले जाते. त्यानंतर थोडेफार फटाके फोडले जातात आणि आजपासून दिवा लावायला सुरुवात केली जाते. दिवाळी असेपर्यंत दिवे लावले जातात. अशा प्रकारे हा आथोंडा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. शहरामध्ये हे माहीत नसणार, परंतु गावाकडे म्हणजे वसई विरारपासून ते डहाणूपर्यंत हे अशा प्रकारचा आथोंडा केला जातो. आथोंड्यापासून पारंपरिक पद्धतीने दिवाळीला सुरुवात झाली असे समजले जाते. चला तर आता काही फटाके फोडूया आणि तुम्हाला आजची ही व्हिडिओ माझी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे ह्या प्रथेला किंवा ही पद्धत केली जाते का तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना दिवाळी सुखाची, समाधानाची आणि भरभराटीची जावो आणि तुमची सगळी दुःख असेल ती फटाक्यांबरोबर जळून जावो, हीच माझ्याकडून सदिच्छा आणि माझे आशीर्वाद. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांनी सेफ राहा, सेफ दिवाळी सेलिब्रेट करा. Bye bye.